तर हाय मित्रांनो, नमस्कार, कशा आहेत? Welcome back पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आलो बड्डे निमित्त आम्ही मार्तंडमध्ये मिसळ पाव खायला. तर चला बघूया, फॅमिली आतमध्ये बसल्या, चला. तर मित्रांनो ऑर्डर दिली आहे मार्तंड स्पेशल सहा सहा नाही पाच ना, पाच मार्तंड स्पेशल आणि दादासाठी चीज. तर मार्तंड बघा मस्त आहे ना. काय पाहिजे काय पाहिजे? वाईट पाहिजे हां मंकी.
हे तुमच्यासाठी आहे टिकली. त्या लाईटीच्या
तर आज आपण कशाला आलोय? आज क्यू स्पेशल काय आहे? तिथं आज स्पेशल काय आहे? आज का स्पेशल काय आहे आज का?
है क्या? नहीं नहीं नहीं, ये नहीं हो सकता.
तर आज आम्ही आलोय आईच्या बड्डे निमित्त मिसळ पाव खायला. ही ही पाण्याचं आहे. तर मित्रांनो
हे ताक आणि दही दिलं, ते गुलाबजाम पण दे ना.
मार्तंड स्पेशल हे बघा,
तिखट लागला ते पाहिजे.
आणि ती चीज दादा मागवले सेम आहे, फक्त चीज आहे त्याच्यात.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that. Spitting slow, spitting fast. I could roast, I could gas. Think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the pettiness. A reflection.
तर मित्रांनो मिसळ वगैरे खाऊन झाले, तर आत्ता निघालो आहे घरी. बर्थडे केक केक कटिंग करायचं, त्यामुळे दहा वाजता हे बंद होतं मार्तंड. तर या मस्त आहे मार्तंड स्पेशल. कसं जाऊया, असंच जाऊया की? हां नाही नाही आहे, पण ट्रॅफिक पब्लिक असतो ना, पब्लिक रोडला असतो ना.
पप्पा नाही माहिती मला. आता काय दहा वाजले
खूप पोट भरला आहे सगळ्यांचा, पोट भरला.
या साईड.
गाडी चालवायची आता कशी चालवायची काय माहिती. बघा तीन गाड्या, ही आणि ही आहे.
आईस्क्रीम मला नको आहे.
मला पण नको आहे. डायरेक्ट केक आता.
आईस्क्रीम कोण नाही खाणार?
तिथे आपल्या वाण्याकडे घ्या हिच्यासाठी फक्त आणि आता केक कापायचा.
डायरेक्ट केक, कारण केक.
तर मित्रांनो निघालो आहे आता घरी जायला. हे बघा आता पप्पा आम्हाला रस्ता दाखवत आहेत इथून कसं जायचं ते. तर इथून लेफ्ट मारायचं आहे. मस्त होती मिसळ मार्तंडाची, एकदा तुम्ही ट्राय करा, परेलला आहे. तर हे मित्रांनो आत्ता चालू आहे घरी. हा पोट भरला खूप, खरंच खूप पोट भरला. मिसळ पाव खाऊन मार्तंड स्पेशल मस्त होती, चांगली होती, मस्त एक नंबर होती. तर बड्डे गर्लला विचारूया कशी वाटली मिसळ. ती फर्स्ट टाईम गेलेली, आम्ही सर्व जाऊन आलेलो, आई फर्स्ट टाईम गेले, तर तिला विचारूया कशी वाटली. आई कशी वाटली मिसळ?
मस्त पैकी
मस्त होती ना, आवडली?
गुलाबजामुन, आईस्क्रीम, काय काय होता खायला, खूप होता.
आईस्क्रीम नव्हता मित्रांनो.
दही, लस्सी खूप होता.
<laughs> हां, लस्सी कुठं होता? छास होता.
काय
<laughs> फर्स्ट टाईम गेली तर असं आलंय.
पण मस्त
तर गुलाबजामुन होता, छास होता, वापस शेव वगैरे, मिसळ पावमध्ये जेवढं काय होतं सर्व होतं.
दही.
दही, हां दही पण होता. तर या टायमाला पप्पांना तिखट नाही लागले ना, सेकंड टाईम गेलेले. आम्ही दोघं गेलेलो पहिली टाईम, पप्पांना घेऊन गेलो होता, त्या पप्पांना खूप तिखट लागलेले आणि या टायमाला पप्पांना तिखट नाही लागले.
तर आलोय, केक कापूया आता. हे वाट बघतात केकची दोघं जण, हे बघा कॅमेरा.
माझं फक्त एक
तर मित्रांनो केक आला आहे आणि हे आहे गिफ्ट. आणि या टायमाला तितूचा पण गिफ्ट आहे तितूकडून.
अरे आता काढायचं बाळा.
तर चला,
हा
ओ तितू गिफ्ट देते आईला.
उभी राहू ना मी, थांब.
असू दे असू दे असू दे असू दे
नको नको. हा
उभी राहू.
दे.
हा अरे
हा
अरे हस तरी, हॅपी बर्थडे तरी बोल.
हॅपी बर्थडे.
ती पोरगी पण आली. अरे बघत पण नाही.
लास्ट आहे, लास्ट आहे बघा, लास्ट आहे, लास्ट.
अगो बाय, कॅमेऱ्याला बघून लाजते. अगो बाय,
दाखव तिथे ग्रीटिंग.
अगो बाय.
आतमध्ये.
आई ओपन कर. तर हे तितूनी बनवलंय, वाटत नाही.
मस्त.
तो सण आहे का फ्लावर आहे? सनफ्लावर आहे, फ्लावर आहे. आणि हा हॅपी बर्थडे आई. ओके, मस्त आहे मस्त आहे मस्त आहे मस्त आहे. टाळ्या वाजवा तितूसाठी. एक क्लॅप का का
आता तिथे सगळ्यांच्या बर्थडेला बनवलं.
बापरे.
ये ये यश पुढे या.
बस बा गरम होतंय.
ए या बसा.
तर दोन दोन केक, बापरे,
शिडी इथे. काय नाही होत.
दोन दोन केक. आधीच पोट भरले आणि आता दोन केक संपवायचे. ए पाठी बस,
ए पाठी
ए पाठी बस. गोल केला तरी पुढं जाते धावते.
तू इकडे हो ना, त्याला बसू दे. हा दादाचा फेवरेट.
त्या आरुष दादाला पण आवाज द्यायचा ना, आता प्रश्न होता.
कोणाला?
आरुष आरुषला आवाज दे.
नाही का? माझ्या हातून खा ना थोडा.
जरासा बाय तिच्या हातून खा जरासा. जाऊ दे, नको तुझं
जा आईला तर दे जा. मम्मी पप्पाला तर भरवते जा.
हम्म.
मी घेतला.
आई चावल ना.
ठीक आहे, अशी काय मूड नाही तिला. नाचायचंय तुला तर नाही उलशीशे मग मग राग येतो तुझा.
रागावता
मुडी खाताय कधी नाही.
खाईल खाईल.
त्यांना द्या.
केक कट करून झालाय, तर पीसेस करा.
अरे हा नाही.
मला हा वाला नको, मला तो वाला पाहिजे.
त्यांना बघा तो.
नको, बरोबर नको, तुझं लक्षात नाही राहणार.
पप्पानी गिफ्ट आणलाय.
गिफ्ट म्हणजे माझ्याकडे कॅश असते माझ्याकडे.
हे द्या आईंना दे.
ए भाय, ए ए हा मला एवढा नको आहे.
पप्पांना द्या.
त्यांना ते आधी दोघांना
हा एक आहे तुला.
हे घ्या तिला.
जाऊ पुढे. तर पप्पानी इथं दहा हजाराचा पॉकेट भरलाय.
हा.
दहा हजारचा ना,
ते पैसे
दहा हजारचा पॉकेट भरला ना.
सर्वांना सारखे असतात.
कितीच आहे? दहा हजार, दहा हजार
Thank you thank you. वीस हजार.
हे
नाही रे,
दोन दोन हजारच्या नोटे आहेत.
त्या दोघांना अजून एक
ते बघा केक खातात, दोन्ही फ्लेवर.
काय चालेल.
तुला घे आता.
मला नको आहे.
हा काय काढलाय?
मी सकाळी खातो याला.
हा नको बाळा.
तर मित्रांनो गिफ्ट ओपन होत आहे,
बाहेर आहे, बाहेर आहे, नाही ना.
गिफ्ट ओपन होत आहेत आता.
हा
हो, साडी चालू करा.
बघूया काय दिलं गिफ्टमध्ये. आम्हाला पण नाही माहिती काय दिलं नक्की.
आई
आई पण होत आहे ते बघा, बघूया काय आहे नक्की. आम्हाला पण नाही माहिती, त्या दोघींनी दिलंय, आम्हाला नाही माहिती काय आहे ते.
मला नाही माहिती, मला काय नाही माहिती.
ही बाटली अर्धी I love you लाडे. मिरचीचा लोणचा आवडता.
कागदाची. अभी ये करो.
खोलून तर बघ नक्की कागदात.
काय नाही आहे, काय नाही.
आई एकच आहे बॉटल,
त्या बॉटल अशी हलवून बघते म्हणून ते बाजूला लावलं.
एकच बॉटल.
हो ओके.
त्याच्यात पण काय नाही.
तर आईला नेहमी लागतं असं लज्जतदार मिरचीचा लोणचा स्पेशल.
आई मिरची मागते ना सारखी.
हा मिरची मिरची. तर आता सेकंड पार्सल ओपन होत आहे, बघूया काय आहे याच्यात.
आता गर्लचा या. या
गर्लचा बोलल्यानंतर मला अपेंडी असतील.
ठेव खाली.
ये बस खाली बस
हाफ पॅन्टी काय सारखा तुमचा बड्डे थोडी आहे.
अरे तिला झोपायचं नाही,
अरे तुला माहिती नस.
मला बॅग
तिला झोपू दे.
पहिली वाली ब्रँड गिफ्ट आला, तो लोणचा आला.
हो बापरे,
बॅग आहे बॅग. अरे वा वा,
वा, बॅग नव्हती मला. अरे
बॅग आले.
आतमध्ये
thank you
वा, thank
बघा,
thank you.
you.
अजून बघा.
अजून काय काय आहे,
आतमध्ये बघा.
अजून काय काय आहे काय माहिती.
काहीतरी
खूप काही वाटतं. काय
अजून छोटी बॅग.
छोटी बॅग.
पॉकेट चिल्लर ठेवायला.
अरे काय काय म्हणजे मला जाते मी दर्शनाला, तिकडला सर्व आला.
आपला गिफ्ट बघ काय दिले. आणि हा बघ स्वतःचा बघ असा.
हे बघा काय,
नाही अजून संपला.
हाय हाय भरपूर आहे.
बापरे, बघा काय काय भेटलंय. सगळा मेकअपचा सामान आहे.
केसाचे
आता संपला.
नाही पैसे बिसे
नाही, पैसे बिसे नाही.
नाही, शिगवण टाकून पैसे.
हम्म.
पैसे दाखव, कागदच काय.
हा, खाली दिला असेल तर
हाय हाय हाय.
हाय हाय, दीड हजार रुपये हाय.
आहेत आहेत. बोललो ना पंधरा हजार आहेत. मी दहा बोललेलो, पंधरा हजार भेटले.
साडी हे साडी साडी येणार तिला मस्त आहे ती.
बरोबर. बघा किती सारे गिफ्ट. बापरे. आईचं फिरायचं प्लॅन आता झालाय. कुठे जाणार मेकअपचं सामान घेऊन फिरायला पहिला आता?
फिरायला जाणार मी दर्शनाला देवाच्या, मडईगावला जाणार मी.
या ओके. तर चला, सोय झाली आईची फिरायची.
आई आई
बॅग झाली तुला आता चेन गेली.
आणि पप्पानी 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 साडीला पण पैसे दिलेत
सगळ्या पैसे.
नाही, सगळ्यांच्या सगळ्या होतं ना.
आईला.
हा, सगळ्या ह्याच्यात वेगवेगळ्या ह्याच्यात टाकायला पाहिजे होतं.
आणि आम्ही चपातीसोबत लोणचा खायला दिलाय.
ती आठवण कोणी करून दिली भाऊनी.
मी ठेचा बोललेलो.
हा, पहिला लोणचं बोलला, काय द्यायचं, काय आवडतीचं आहे प्रँक करायला, तर तुम्ही बोला लोणचं मिरचीचं.
हम्म. ठेचा पण बोललेलो.
ते नंतर बोलला ते लोणचं इझी आहे ना.
चला, बर्थडे समाप्त झाला.
मला पाहिजे.
ही मेहंदी आईची आहे.
अ स बाबा, आई काय
अजून एवढं पोट भरलं की बघा अजून एवढं केक बाकी आहे.
हे हे नको मला.
बाप.
हे काय आहे ते सिंदूर?
ही लावू शकते तू.
काजळ आहे ते.
काजळ आहे ते,
हा.
काजळ पेन्सिल.
लावताना ते काजळ
नको देऊ दे, डोळ्यात घालेल तशीच.
नाही.
नाही, हे लावू शकते.
काजळ
सगळं लावू शकता, काय नाही असं काय नाही.
काय आहे?
हे लावतात,
लिपस्टिक आहे ते.
हे लावतात ते चांगलं आहे.
कोणत्या कलरची आहे?
त्यांना आवतं लावतात तोच आहे.
ओके, लाल आहे.
हे रेड कलर.
हा, ही आवडते, ही आवडते.
ती पिनं पण चांगली आहे साडीची.
हे मला लागतात.
ती ती साडीची पण चांगली आहे. ते अटकतात ना, ते अटकणार नाही याच्यात.
मस्त आहे. नाही, केसाचे.
मेहंदीचा कोन पण आहे. मग सगळी तयारी फिरायची झाली आहे, टेन्शन नाही. बॅग लावायची आणि निघायचा.
ते केसाला म्हणजे मी कधी लावणार?
पप्पाने केक नाही संपवला.
माझ्या उद्याला ठेवणार मी थोडासा. तिथं राहील ना खाली.
काय
दिसले.
घे.
मला कुल्फी खाऊ दे. पकड दोन पकड. सोनू उठ.
आता कुल्फी संपवायच्या.
अम्मा मला ना खाऊ उठ.
बाप रे, खरंच पोटात जागा नाही.
सोनू उठ.
बघा पोट बघा.
सोनू उठ. ते खाली लागेल.
तुमच्या दोघींच्या एक्स्ट्रा आणलेले काय?
तिला उठ ना.
हा, शंभर रुपयाच्या.
तर मित्रांनो, नेक्स्ट बर्थडे प्लॅनिंग.
तर काय
एक तारीख आज आहे आईचा बड्डे, आठ तारीख दादाचा
रिटर्न चारशे पाचशे रुपये रिटर्न.
दीडशे दोनशे हा तीनशे रुपये आहे.
बड्डे, एकवीस तारीख क्रांतीचा आणि माझा, आणि तीस तारीख पप्पा.
आणि ते अं, हे गाडी वगैरे केली तर सात आठ हजार रुपये घेणार ते.
म्हणजे जून प्रत्येक हप्ता बुकिंग आहे. वहिनी सेपरेट आहेत आणि तिथून वेगळ्या महिन्यात आहेत.
आली असेल एवढ्या सकाळी ट्रेन.
ट्रेन रिझर्वेशन केलं, टेन्शन नाही.
अरे हिनी जाऊया वंदे मातरम नाही.
वंदे भारतचं सहाशे पाचशे रुपये तिकीट घेणार.
अरे लय मजा येते ट्रेन
प्लॅनिंग चालू आहे
एवढा महाग.
वंदे भारत नाही जाऊया.
शिर्डी. तर मित्रांनो बड्डे संपला आहे.
हे आता दिल्या का तू कधी चड्ड्या?
मार्तंडाला गेलो, जेवण झालं आणि आता
हा तुम्ही यांना अॅनिव्हर्सरीला.
अॅनिव्हर्सरीला
मार्तंडाला जेवण मिसळ वगैरे खाऊन झाली आणि आता केक वगैरे कापून झाला. तर बड्डे आता समाप्त आला आहे.
पण आपल्या बर्थडेचा आठवण येते आता, नक्की आठवण.
गिफ्ट वगैरे देऊन झालं आहे आणि
हिच्या गेल्या वर्षीचा बर्थडेचा अजून आठवण. ही फोटो शोधतोय. मग ह्याला सांगितलं जरा व्हिडिओ टाकते. मागची व्हिडिओ बघत होतो मी तुझी, पण नाही भेटली मला.
माझी पण तिकीट आहे.
आजचा दिवस संपला आहे. थोडक्यात बड्डे साजरा झाला आहे ना, कमी याच्यात झाला आहे, टाईम नव्हता पण झोपा आहे. पोट सगळ्यांचा सपोर्ट खरंच सर्वांचा फुल झाला आहे मिसळ पाव खाऊन.
मस्त झाला, मस्त झाला.
झाला नसला तरी पण बोला झाला.
नाही झाला झाला आहे झाला झाला
झाला तर जाम झालं मला
काय काय झाला पोट?
आज स कुल्फी समजा जर कुल्फी
म्हणून आईस्क्रीम नाही खाल्ला रस्त्याला, नाही तर कुठे गडबड झाली आणखी आपल्या.
जी कुल्फी आणलेली ती आम्ही जबरदस्तीने खाल्ले. <laughs> हा रस्त्यात येताना फालुदा खायचा प्लॅनिंग होता, पण पोट एवढं फुल झालं आहे की नको झाला फालुदा पण.
काय यार, जाम झालं बोल.
तर मग चला आजचा दिवस संपला आहे. बड्डे चांगला साजरा झाला, मस्त मजा आली.
बाय बाय.
तर चला मग पुढच्या व्हिडिओला नक्की भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.
ए हा
आठ तारीख दादाचा बड्डे.
तुझा वाटत आहे नाही हे इथं फ्रीज बीज ठेवून द्या.
इथे आहे माझ्याकडे.
हा फोटो काढते बघ.
Hey you, what are you doing?
आम्ही विचार करून करून थकलो, काय द्यायचं सरप्राईज सरप्राईज प्लॅन
चला मग बाय बाय, पुन्हा भेटू
लावूया.
Bye bye, good night.
नवीन व्हिडिओ.
जी मागते ना कार्ती आई.
चला ना बाय बाय.
Bye कर.